नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आजपासून रिपब्लिकन पार्टी ऑफ ए पक्षाचे धरणे आंदोलनाला सुरुवात. धरणे आंदोलनाचा पहिला दिवस प्रशासनाच्या विरोधामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ ए पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं ठोस भूमिका घेण्यात येत आहे. बेकायदेशीर धंदे नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढे चालू असतील हे धंदे बंद करण्यात यावेत. तसेच अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा पगारवाढ करण्यात यावा व शासनाच्या जेवढ्याही फॅसिलिटीज येतात तेवढ्या अर्ध्यावेळ परिचारिका महिलांना देण्यात याव्यात, ही मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तसेच अनेक भीमसैनिक या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. तरी प्रशासनाने या आंदोलनाकडे गांभीर्यानं लक्ष देण्यात यावं, अन्यथा येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाची रूपरेषा या आंदोलनाला येऊ शकते. याचं देखील गांभीर्य या ठिकाणच्या प्रशासनाने घेण्यात यावं. यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं ज्या मागण्यांची मागणी प्रशासनाकडे केलेली आहे या मागणी पूर्ण करण्यात याव्यात व लवकरच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांची देखील भेट देण्यात यावी, अशी देखील मागणी यावेळेस करण्यात येत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे पदाधिकारी यामध्ये सहभागी होते. यामध्ये विलासजी रणखांबे, शैलेशजी इंगळे, चंद्रकांतजी माळीसाहेब, यश रणखांबे, सोनू आत्माने व इतर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय लहुजी. आज नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आमच्या धरणे आंदोलनाचा आज पहिला दिवस. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश अध्यक्ष सुनीताताई चव्हाण, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष बाळासाहेबजी पवार साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे संपर्क प्रमुख अशोकजी गायकवाड साहेब यांच्या आदेशाने, तसेच आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या सचिव संगीताताई कडाळे यांच्या आदेशाने आज संपूर्ण नाशिक जिल्ह्यात काही समाजाचे मुद्दे घेऊन आम्ही या ठिकाणी आमचं धरणे आंदोलनासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे जे मुद्दे आहेत, अर्धवेळ स्त्री परिचारिका ज्या महिला ज्या आहेत, ज्या 50 रुपये महिन्याप्रमाणे ज्या महिला काम करत होत्या, या महिलांना कमीत कमी 21,000पर्यंत शासनाने वेतन देण्यात यावं. किमान वेतन कायद्यानुसार या महिलांचा पगारवाढ करण्यात यावी आणि ज्या ज्या शासनाच्या फॅसिलिटीज दिल्या जात्या या संपूर्ण फॅसिलिटीज यांना देण्यात यावा. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी क्षेत्र हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि याला कुठल्याही प्रकारचा पोलीस प्रशासनाचा धाक राहिलेला नाही आणि या धाकाच्या माध्यमातूनच नाशिक जिल्ह्यामध्ये जे बेकायदेशीर धंदे चाललेले आहेत, हे धंदे उठवण्यासाठी, हे धंदे बंद करण्यासाठी आमच्याकडून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे पक्षाच्या वतीनं ही भूमिका घेण्यात आलेली आहे. आणि या माध्यमातून आम्ही संपूर्ण आमची जी टीम असेल, त्यामध्ये आमचा संपूर्ण मित्रपरिवार असेल, त्यामध्ये विलासजी रणखांबे असेल, शैलेशजी इंगळे असेल, चंद्रकांतजी माळी साहेब असेल, अशा आमच्या अनेक मित्रपरिवाराच्या वतीने ही भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि येणारा काळ हा आमचाच असेल या प्रकारचं आम्ही प्रशासनाला देखील आवाहन करतो. प्रशासनाने देखील आमची मागणी विचारात घ्यावा, अन्यथा येणाऱ्या काळात प्रशासनाला आम्हाला विचारात घ्यावा लागेल. अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं कृत्य करून देऊ नये एवढीच अपेक्षा करतो. जय भीम, जय आदिवासी, जय संविधान, जय लहुजी.